संत गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महापौर सतीश कुलकर्णी यांनी मेन रोड परिसरातील संत गाडगेबाबा महाराज यांच्या पुतळ्यास आणि संत गाडगेबाबा महाराज धर्मशाळा येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी त्यांच्या समवेत सभागृह नेते सतीश सोनवणे, भाजप शहराध्यक्ष गिरीश पालवे, संत गाडगेबाबा महाराज धर्मशाळेचे शिवाजी जाधव, हर्षल देशमुख, मयूर वाघ पांगर, विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, मोहन ठाकरे, विभागीय स्वच्छता निरीक्षक अशोक साळवे, स्वच्छता निरीक्षक राजू गायकवाड, दिलीप चव्हाण, संतोष कान्हे, वीरसिंग कामे हे उपस्थित होते. यावेळी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस अंतर्गत परिसरात सुरू असलेल्या स्वच्छता मोहीम आणि कामकाजाचा आढावा महापौर सतीश कुलकर्णी यांनी विभागीय अधिकारी आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक यांच्याकडून घेतला. तसंच Nashik शहराचं नावलौकिक उंचावण्यासाठी त्या दृष्टीनं काही कामं करण्याच्या सूचना देखील यावेळी महापौर सतीश कुलकर्णी यांनी दिल्यात. Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.